हां स्वराली, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असतं हे तुला माहीत आहे?
हो, मला ते माहिती आहे, पण ते कसं सोडवतात ते नाही माहिती सर.
ओके, चला तर मग आपण काय करूया, एका त्रिकोणाच्या आकृतीच्या सहाय्याने आपण समजून घेऊया. ठीक आहे ओके.
सर.
थोडंसं तिन्ही. विद्यार्थी मित्रांनो, आपण बघत आहात हा जो ट्रायंगल आहे त्याला मी वेगवेगळे तिन्ही अँगल्सला कलर केलेला आहे, हिरवा, निळा आणि तपकिरी ब्राऊन असे तिन्ही कलर आपण करून घेतलेले आहेत. सरळ जी रेषा असते तिचं माप असतं 180 अंश. तर आपण आता हा जो त्रिकोणाचे जे कापलेले भाग आहेत आपण याच्यावरती ॲडजस्ट करणार आहोत. ॲडजस्ट करतोय, त्याच्यावरून आपल्याला इथे एक अर्धवर्तुळ झालेलं आहे आणि ही जी रेषा आहे ती एक समांतर रेषेला अर्धवर्तुळ झालेला आहे. याचाच अर्थ त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते हे याच्यावरून सिद्ध होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.